लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते कोपरगाव शहरातील कृष्णाई मंगल कार्यालय येथे पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी मंत्री बबनराव घोलप, कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे तसेच सर्व मित्र पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी निवडणूक प्रचारासंदर्भात मार्गदर्शन सूचना केल्या, तर उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी आपल्या कामाचा लेखाजोखा उपस्थितांना सांगितला. तर आमदार काळे यांनी आमच्या बाजूने पुरेपूर प्रचार करू, परंतु या ठिकाणी काही माणसांची कमतरता जाणवत आहे, ती माणसे का नाही आली, उमेदवार लोखंडे यांनी याची काळजी घ्यावी. कोल्हेंचे नाव न घेता काळेंनी भाजपच्या महिला प्रदेश सचिव व तसेच तालुक्याचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्यावर निशाणा साधला. आमच्या जे पोटात असते तेच जिभेवर असते असे म्हणत खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी आपण व आपले कार्यकर्ते मागे न राहता जोमाने कामाला लागले असे सांगितले. मात्र आजच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभवेळी माजी आमदार कोल्हे यांची अनुपस्थितीने अनेक चर्चांना उधाण आले आहे.
गांधीजीच्या पुतळ्यावर आंदोलन करून या ठिकाणी वीस चोवीस रुपये पाच पैसे निर्णय करण्याची भूमिका या खासदार सदाशिव लोखंडेंची. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या मतदारसंघामध्ये राखीव मतदारसंघ सर्वांचं ऐकून सर्वांचं काम करण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहिलेली.
गोडसेबद्दल गोडसेबद्दल एवढे काय आणि ते एवढे घरी
आणि म्हणून सर्वांना वाटतं की काही चुका झाल्या असतील त्या सुधारण्याचा माझी भूमिका आहे.
बाहेर मी शिकलो म्हणलं तुम्ही घेऊ नका तुम्ही काय त्याच्यामुळे दोन आले समोर ते बरोबर आहे.
आणि म्हणून मी कार्यकर्त्यातला आमदार होतो, कार्यकर्त्याचा खासदार आहे, म्हणून भागणार आहे किंवा चुका झाल्या चुका झाल्या तरी आम्ही मान्य करू.
अजून किती बायको माहिती ना
पुढच्या काळामध्ये ज्या ज्या करण्याची भूमिका असेल आणि ते घास पात्याच्या पाण्याचं खासदार म्हणून आपल्या बरोबर साईबाबांच्या आशीर्वादाने तो प्रकल्प गांधीजीच्या पुतळ्यावर आंदोलन करून या ठिकाणी वीस चोवीस रुपये पाच पैसे निर्णय करण्याची भूमिका या खासदार सदाशिव लोखंडेंची.
स्विमिंग पूल स्विमिंग पूल काय पाहिजे
आणि म्हणून मला असं वाटतं ह्या मतदारसंघामध्ये राखीव मतदारसंघ सर्वांचं ऐकून सर्वांचं काम करण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहिलेली.
गोडसेबद्दल गोडसेबद्दल एवढे काय आणि ते एवढे घरी
आणि म्हणून सर्वांना वाटतं की काही चुका झाल्या असतील त्या सुधारण्याचा माझी भूमिका आहे.
बाहेर मी शिकलो म्हणलं तुम्ही घेऊ नका तुम्ही काय त्याच्यामुळे दोन आले समोर ते बरोबर आहे.
आणि म्हणून मी कार्यकर्त्यातला आमदार होतो, कार्यकर्त्याचा खासदार आहे, म्हणून भागणार आहे किंवा चुका झाल्या चुका झाल्या तरी आम्ही मान्य करू.
अजून किती बायको माहिती ना
पुढच्या काळामध्ये ज्या ज्या करण्याची भूमिका असेल आणि ते घास पात्याच्या पाण्याचं खासदार म्हणून आपल्या बरोबर साईबाबांच्या आशीर्वादाने तो प्रकल्प.
स्विमिंग पूल स्विमिंग पूल काय पाहिजे असणार
सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आता आपली मेळावा झाला, आपण फॉर्म भरला आणि.
त्यांनी आपण पाहिजे गणेश जास्त परंतु.
तिसरी त्या ठिकाणी बैठक आहे. काही लोक काही दिसना, असं मला तर काही दिसत नाही. तसे काही लोक आहेत ते लक्ष खरं म्हणजे आपण साहेब दिलं पाहिजे. खासदार साहेब तर काही लोक दिसत नाही, ते काय करायला पाहिजे? हे ऐकलं काहीतरी बोटात एक बोटात एक असं आमचं नाही, पार्टीत वार करणारे नाही. काय म्हणजे चाललंय तुम्हाला तर बघा, काय आम्ही जास्त काय बोलणं उचित होणार नाही, तुम्ही बघायचंय काय करायचं. पण आम्ही एकदा ठरवलं तर त्याच्यामध्ये तुम्हालाही माहिती का माझं कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हटत नाही. म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना त्या ठिकाणी सर्वांना देऊ का शब्द
हात वर करा, हात वर करा, हात वर.
कामाने सर्वांनी हात वर करून सांगा, आता आपण कामाला लागणार आहे, म्हणजे लागलेलो आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण मतदान करून देण्यासाठी प्रयत्न करू.
बर.
आपल्या सर्वांच्या वतीने तेवढी ग्वाही देतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. एक चांगलं कार्यालय आपण म्हणजे प्रचार कार्यालय आपल्यासाठी घेतलेलं आहे. सगळ्यांनी इथे उभं असायचं नाही, आपल्या आपल्या गावामध्ये आपल्या वार्ड काय ते कार्यालय चांगलं झालेलं आहे.
सगळ्यात जास्त मताधिक्य मिळेल असा मला विश्वास आहे. आणि मला वाटतं की कारण याच्या याच्या पुढच्या दृष्टीने त्याचा आपल्याला चांगले सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. म्हणून माझी सर्व सर्वांना विनंती आहे, किंतु परंतु आता मनात ठेवू नका. आपल्याला देशभरातलं जे वातावरण आहे ते पूर्णपणे आदरणीय मोदीमय झालेलं आहे आणि आपला खासदार निवडून देताना तो आदरणीय मोदी साहेबांना मतदान आपण करणार आहोत आणि ते आपण तेरा तारखेला करावं. धनुष्यबाणावर आपण त्या ठिकाणी पुढे बटन दाबावं अशी विनंती करतो.
अजून एक निर्णय झाला आज. मुला मुलींच्या नावापुढे आईचं नाव, मग वडिलांचं नाव. आजपासून.
आजपासून निर्णय झाला. आता
हम्म.
मुला मुलींच्या पुढे आईचं नाव लिहायचं आणि मग वडिलांचं नाव लिहायचं. आम्ही सुद्धा आमच्या पुढे आमच्या आईचं नाव लिहायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता पुन्हा उद्या काही ठिकाणी असा प्रश्न निर्माण होऊ नये, वादाचा मुद्दा.
इतका दोष.
मी म्हटल्याप्रमाणे काही ठिकाणी असे अदृश्य.